maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड अर्थात महावितरणद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात स्मार्ट विद्युत मीटर लावण्याच्या करण्यात आलेल्या सक्तीला आम आदमी पार्टीच्या वतीने विरोध दर्शवण्यात आला. सदरचा निर्णय रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन आपच्या वतीने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि विद्युत महावितरणचे अधीक्षक अभियंता प्रकाश खांडेकर यांना देण्यात आले. यावेळी अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष भरत श्रीराम खाकाळ, शेतकरी आघाडी अध्यक्ष काकासाहेब खेसे, महिला आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट विद्या शिंदे, जिल्हा महासचिव इंजिनियर प्रकाश फराटे, उपाध्यक्ष अंबादास जाधव, अनुसूचित जाती जमाती आघाडी अध्यक्ष तुकाराम भिंगारदिवे, महासचिव दिलीप घुले, प्रतीक म्हस्के, मच्छिंद्र आर्ले आदी उपस्थित होते. या संदर्भात भरत श्रीराम खाकाळ यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी भरत श्रीराम काकाळ, अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज M S E D C L आणि maharashtra शासन यांनी स्मार्ट मीटर बसवण्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्याच्याबद्दल मी काही सांगणार आहे. भारतामध्ये बावीस कोटी आणि महाराष्ट्रामध्ये सव्वा दोन कोटी विद्युत स्मार्ट मीटर बसवले जाणार आहे. आणि हे का बसवले जाणार, खूप मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख मीटर पहिले बसवलेले आहेत आणि ते काढून सव्वा दोन कोटी स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. maharashtra शासन म्हणतं की वीस के व्ही आणि सत्तावीस हॉर्स पॉवर याच्या खाली जे आहेत त्यांना हे विद्युत स्मार्ट मीटर दिले जाणार आहेत आणि याच्या खाली फक्त आणि फक्त गोरगरीब जनता येणार आहे आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणावर पिळवणूक होणार आहे. याद्वारे या विद्युत स्मार्ट मीटरद्वारे आता भविष्यात प्रत्येक युनिटला तीस पैसे ते चाळीस पैसे वीज बिल आकारलं जाणार आहे. हा म्हणजे त्या जनतेकडून व्याजासकट पैसा वसूल वसूल करण्याचा एक प्रकारचे षडयंत्र आहे षडयंत्र आहे. हे विद्युत मीटर बसवल्यानंतर काय होणार आहे? हे विद्युत ब मीटर बसवल्यानंतर खूप मोठे टेक्निकल एरर येणार आहेत, लाईट वारंवार खंडित होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मोबाईलचं ज्याप्रमाणे रिचार्ज रिचार्ज करतो त्याप्रमाणे यामध्ये रिचार्ज केलं जाणार आहे. रिचार्ज संपल्यानंतर वीज वापरल्यानंतर वीज संपल्यानंतर तुम्हाला परत रिचार्ज करावं लागणार, परत तुम्ही रिचार्ज करता, परत वीज वापरल्या, असे असंख्य प्रॉब्लेम यामध्ये येणार आहेत. आम आदमी पार्टी पहिल्यापासूनच एक धोरण सांगत आहे की हे सरकार जे आहे हे काही उद्योगपतींना मोठं करण्याचं काम करत आहेत. अडाणी आणि E C N C C या यांना हे टेंडर दिले गेले आहेत, म्हणजे ज्यांचा या विद्युत मीटरशी काही एक संबंध नाही. maharashtra शासन यासाठी एका विद्युत मीटरसाठी बारा हजार रुपये आकारले जाणार आहेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर पिळवणूक होणार आहे. जे शासन म्हणतं की या यासाठी लागणारा खर्च फक्त साडेसहा हजार आहे, त्या ठिकाणी maharashtra शासन बारा हजार रुपये आकारले जाणार आहेत आणि गोरगरीब जनतेकडून हे व्याजासकट हे हे वापस घेतले जाणार आहेत. यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम असा होणार आहे, मालक आणि ग्राहक, मालकाच्या नावावर विद्युत मीटर असणार आहे, ग्राहक याचा रिचार्ज मारणार आहे आणि मालकाला याचे मेसेज जाणार आहे. असंख्य प्रॉब्लेम यामध्ये होणार आहेत. maharashtra सरकार maharashtra सरकार हे विद्युत मीटर देण्यास असफळ यासाठी आहे, त्याचं कारण एकच की राजकीय इच्छाशक्ती नाही. पंजाब आणि दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी पंजाब आणि दिल्लीमध्ये तीनशे युनिट वीज बिल मोफत देतं, मग महाराष्ट्रामध्ये का देऊ शकत नाही? याच्या याच्या मागे आम्हाला सांगण्याचं आम आदमी पार्टीचं एकच धोरण आहे की हे विद्युत मीटर जे आहे हे कंपल्सरी नसून हे ऐच्छिक स्वरूपाचं आहे. त्यासाठी अहमदनगर शहरामध्ये आम आदमी पार्टी विद्युत अभियंताकडे जाऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की अहमदनगर शहरामध्ये जर विद्युत मीटर बसवण्याचा प्रयास केला तर खूप मोठ्या प्रमाणे जनआंदोलन केलं जाईल, हा इशारा त्यांना देऊन आम्ही आलेलो आहे. नमस्कार.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.